कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसाय सध्या वाढतोय. वारंवार पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन देखील दुर्लक्ष करत आहे का, असा सवाल शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं विचारण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने गेली पंधरा दिवसापूर्वी ॲडिशनल एस पी सन्माननीय देसाई मॅडम आम्ही निवेदन दिलं होतं आणि निवेदनात पुराव्यासकट आम्ही काही गोष्टी दिल्या होत्या की मटका, गुटखा आणि ट्रेडिंगमध्ये ज्या पद्धतीने कोल्हापुरात कोट्यवधी रुपये लूट झालेली आहे त्याचा तपास गुन्हा अन्वेषण शाखा आणि आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या वतीनं कुठपर्यंत झालेला आहे, काय झालेलं आहे. तर अजूनसुद्धा बघतोय अनेक ठिकाणी मटका सुरू आहे असं मग विशाल देवकर मला एक क्लिप दाखवली. सकाळी देसाई मॅडमला आम्ही भेटलो होतो की मॅडम अजून काही थांबलेलं नाही आहे. जर आम्ही निवेदन देऊन या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही जर काय होणार नसेल तर मग आम्हाला सव्वीस तारखेला आम्ही जाहीर केलेला आहे प्रजासत्ताक दिन झेंडावंदन झाल्यानंतर आय जी ऑफिसच्या दारामध्ये सकाळी दहा ते बारा दोन तास न्याय मागण्यासाठी आम्ही आय जी साहेबांकडे आम्ही त्याच्या दारात उपोषणाला आम्ही बसणार आहोत. आम्ही दोन तासासाठी बसणार आहोत, आम्ही लाक्षणिक उपोषण करणार आहोत. आम्ही निवेदन दिल्यानंतर दोन किलो गांजा सापडला, आम्ही निवेदन दिल्यानंतर तीन किलो गांजा सापडला. कसा सापडला? म्हणजे आधी गांजा कोल्हापुरात येतोय, नशिली पदार्थ येत आहेत, पिढी बरबाद होते अक्षरशः, तरी पण पोलीस प्रशासन काय करत नसेल तर नाईलाज आहे. त्या महासंचालकावर आमच्या भावना पोचल्या पाहिजेत, गृहमंत्र्यावर आमच्या भावना पोचल्या पाहिजेत. आणि कुठेतरी अवैध व्यवसाय कोल्हापुरात जे मोठ्या प्रमाणात गेली दोन तीन वर्ष सुरू आहे, एल सी बीचे जे प्रमुख आहेत ते आणि त्यांचे सहकर्मचारी काय करतायत, दोन तीन वर्षात त्यांनी इथं काय काय काम केलं, कुठला तपास केला, ह्याचा सगळं ऑडिट ह्या तीन वर्षातलं बाहेर जिल्ह्यातल्या अधिकारी करण्यासाठी आम्ही आमची तिथं दोन तासांनी निदर्शन असणार आहेत. आम्ही आजच पत्र शोपडे देतोय आणि सव्वीस तारखेला आम्ही सकाळी दहा ते बारा दोन तास आम्ही आमचे लोक कार्यकर्ते इथं बसणार आहोत.